बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण बारावे. तू करंट रेशोचं बीचं लिहिलंस ना? अर्श भिंगेला विचारत होता. त्याच्या हातात इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचा क्वेश्चन पेपर होता. फर्स्ट टर्मची एक्झाम आजच संपली होती आणि पेपर संपल्यावर अर्शचे आठ दहा मित्र रूमवर आले होते. तसे ते प्रत्येक पेपर संपल्यावर यायचे, म्हणजे अर्श त्यांना आणायचाच, कारण त्याला दिलेल्या पेपरचे गेस मार्क्स काढायचे असायचे. क्विजलाही तो असंच करायचा. बारावीत गेसपेक्षा फक्त दोन पर्सेंटेज कमी पडलेत असा त्याचा दावा होता. या उलट रवी एकदा सोडवलेला पेपर परत पाहायचा नाही. सोडवलेल्या काही प्रश्नपत्रिका त्याने रूमपर्यंत सुद्धा आणल्या नव्हत्या. दिलेल्या पेपरवर चर्चा करणं म्हणजे दुरुस्त होत आलेल्या जखमेवरची खपली काढण्यासारखं आहे असं त्याचं ठाम मत होतं. तो त्या चर्चेकडे अजिबात लक्ष न देता शांतपणे बॅगमध्ये पुस्तके, कपडे भरत होता. उद्यापासून कॉलेजला पाच दिवस सुट्ट्या होत्या आणि तो आजच रात्री गावी जाणार होता. बी नाही रे, सी आहे. Current assets divided by current liabilities, Binge pen नाचवत म्हणाला. मलाही हेच वाटत होतं रे, उगाच गोंधळच आला हर्ष. त्यासाठी मजबूत अभ्यास करावा लागतो बेटा. मी फक्त परीक्षेच्या आठ दिवस आधी अभ्यास करतो आणि पेपरचा जाळ काढतो. तुझ्यासारखं दिवस रात्र गाद्या खराब नाही करत. भिंगे डेंजर हसला. तू पक्का सुमडीत आहेस साल्या, हर्ष म्हणाला. चला फ्रेंड्स, भेटूया, बाय. रवीने दारातून हात वर केला. त्याच्या पाठीवर सॅक होती. चल बाय, हॅपी जर्नी. रवीकडे पाहत सर्वांनी सुरात सूर मिसळला. Okay thanks. रवी वळून निघालाही. पायऱ्या उतरतेवेळी त्याला एकदम रंजनाची आठवण आली. फोन काढून त्याने मेसेज टाकला, गावी चाललोय, येतेस का? ती काय म्हणते हे त्याला पाहायचं होतं. थोड्या वेळाने रिप्लाय आला, जा तू, गावी तुझी खूप जण वाट पाहणारे आहेत. रवीला उगीच तिला हर्ट केल्यासारखं वाटलं. असा मेसेज टाकायला नको होता. कुणाला दुखावण्याचा काय अधिकार आहे आपल्याला? सॉरी असा मेसेज टाकून तो झपाझप पावले टाकत अष्टविनायक चौकाकडे चालू लागला. गावच्या वेशीवर डमडममधून उतरल्यानंतर कपाळावर रखरखीत उन्हाचा चटका बसला. सकाळी दहालाच एवढं ऊन?
याच उन्हात लहानाचा मोठा झालेल्या रवीला उन्हाची नवी ओळख झाली. पंचायतीच्या अर्धवट ढासळलेल्या कमानीतून आत आल्यावर उडणाऱ्या फुफाट्यानं त्याचं स्वागत केलं. सालं धुळीनं वाट लावली कपड्याची, तो मनातच चरफडला. गावी जायचं म्हणून रवीनं लिननचा व्हाईट शर्ट व डेअरची ब्ल्यू जीन्स घातली होती. चार लोक बघतात, गवाळ्यागत दिसणं बरं नाही, पण गावच्या धुळ्यानं कपडे खराब होत असले बघून त्याला वाईट वाटलं. रवीने बिरोबाच्या वट्ट्याकडं पाहिलं. तिथं मुरलीबा, वामन, रामांना, सुरत्या अशी बरीच लोकं बसली होती. ते रवीकडेच पाहत होते. ते आपल्याविषयीच काहीतरी बोलत असणार रवीला वाटलं. तो अधिक ताठ चालू लागला. पुढे सोनार गल्लीच्या कोपऱ्यावर सायकलवरून पास होताना शाळेतल्या किशोरनं शेरा मारला. आला बा इंजिनियर! रवी हसून पुढे झाला. अल्टाचं घर जवळ आलं तशी त्याच्या काळजातली धडधड वाढली. दारावरून जाताना चाल मंद करून त्याने किंचित आत डोकावलं. कविता दिसलीच नाही. लग्न झालं की काय? रवीला उगीच उदास वाटलं. आधी पत्ता काढू, मग विचार करू. त्याने स्वतःला समजावलं व झपझप घराकडे चालू लागला. रवी लाकडी फळ्याचं फाटक ढकलून आत आला. घर बांधकामासाठी खोदलेला मुळव्याचा खड्डा समोरच दिसला. सरपंचाचा तिरस्कार म्हणून दादाने तो मुद्दाम बुजवला नव्हता. त्याला उगाच उरावरचं ओझं वाढल्यासारखं वाटलं. आपण इंजिनियर झाल्याशिवाय हा खड्डा बुजणार नाही. सुमी कुडाच्या स्वयंपाकघरात होती. रवीनं बॅग काढून लिंबाच्या कुचावर ठेवली. काय आणलंस भाऊ खायला? सुमीनं पहिलाच प्रश्न विचारला. ती विचारणार हे रवीला माहीत होतं. त्यानं ठाण्याला सुमीच्या आवडीची बासुंदी आणि बाकरवडी घेऊन ठेवली होती. आणला हो तुझ्या आवडीचंच. रवीने कपडे काढून खुंटीला अडकवले. टॉवेल लावून न्हाणीकडे जाताना रवी स्वयंपाकघरात डोकावला. सुमी भाकरी करीत होती. एवढ्या भाकरी? दुरडी भरत आली पाहून रवी म्हणाला. हा, रास आहे सोयाबीनची, आठ गुट्टेकरी आहेत. सुमीनं भावाकडे डोळे भरून पाहिले. तिच्या चेहऱ्यावर आईसारखंच मायाळू हसू होतं आणि डोळे पाण्यानं डबडबलेले होते. धुरानं की आपल्याला खूप दिवसांनी पाहिल्यानं? रवीला काहीच कळलं नाही. त्याला वाईट वाटत होतं. खेळून खायचं वय, आईच्या माघारी सुमीचं बालपण तर पार करपून गेले.
दादा कुठं गेल्यात? न्हाणीकडे जाताना रवीने विचारलं. बाहेर गेल्यात, येत्याला आता. आंघोळीला पाणी गरम करू का? नको, थंड पाण्यानंच करतो, गरमा लय वाढलाय. अंघोळ झाल्यावर रवीनं गरमागरम ज्वारीची भाकरी दुधात कुस्करून हादडली. जणू कैक दिवसांपासून उपाशी असल्यासारखं. खरं जेवण असो की जीवन, खेड्यात सारं ओरिजिनल असतंय. पोट टम्म फुगलं तसं अंग सुरसुरू लागलं. मग त्यानं अंगणात खाटेवर ताणून दिला. आधीच प्रवासाचा शिनवटा, वर लिंबाची डेरेदार सावली. कधी डोळा लागला कळलंच नाही. कवा आलास? दादाच्या आवाजानं रवीने डोळे उघडले. दहाला आलो. रवी जांभई देत उठून बसला. लोह्याहून काय भेटलं? शिरप्याची डमडम होती. रवी ठाणा ते नांदेड तपोवन एक्सप्रेसनं आला होता. रिझर्वेशन नव्हतंच. जनरल डब्यातल्या तुफान गर्दीतून प्रवास. मग झोप कसली? सारा प्रवास उभं राहून. पुन्हा नांदेड ते लोहा एस टी महामंडळ, तिथेही खचाखच गर्दी. त्यामुळं अंग सारं भरून आलं होतं. डोळे जड झाले होते. वाळलाच बघ, जेवण मानवना गेलंय काही? यावर रवीला काय बोलावं ते पटकन कळलंच नाही. दादा आता व्यायामाचं विचारतील या भीतीने त्याच्या पोटात गोळा उठला. मानवलंय की, उगं वाटायला आलंय तुम्हाला. त्यानं खाली पाहून उत्तर दिलं. जेवलास का? दादा व्यायामाबद्दल काहीच बोलले नाहीत हे पाहून त्याला हायसं वाटलं. दादाला व्यायामाची आवड होती. जवानपणी त्यांनी खेड्यापाड्याच्या जत्रेतून अनेक कुस्त्या मारल्या होत्या. रवीला ते पहाटे बैलासोबत शेतात घेऊन जायचे. आंब्याच्या झाडाबुडी त्यांनी भुसभुशीत रान तयार केलं होतं. तिथं दंड बैठका व्हायच्या. रवीला कुस्तीचे डाव शिकवायचे. रवीने शिक्षणासाठी गाव सोडलं तसं ते सारे बंद झालं. जेवलो, जरा झोप आता आणि सांच्यापारी ये शेताकडं, रास पडल्या. दादा सुमीनं बांधून ठेवलं भाकरीचं टोपलं डोक्यावर घेऊन शेताकडे निघाले. त्याला गलबलून आलं होतं. शाळेतून आल्यावर खालीवर निहाळणारी आई आठवली. दादाचीही तीच भावना आहे, पण ते जवळ घेऊन पाठीवरून हात नाही फिरवू शकत. रवी परत आडवा झाला व डोळे बंद करून रुमाल तोंडावरून घेतला. आपण वाळलोय? आपल्याला कधी जाणवलंच नाही. आपलंच आपल्यावरचं निरीक्षण किती तोकडं असतं ना. डोक्यात विचारांची रांग वाढत चालली.
माणूस स्वतःला लईच अनुकूल विचार करतो राव. स्वतःभोवती कोश निर्माण करून नुसत्या भ्रमात जगतो. दादाला वाटतंय तर नक्कीच आपण वाढलो असणार, पण आपण मान्य नाही करत. आपलं मुंबईतलं जेवण बरोबर नाही. डान्सबारच्या नादी लागून मोकार भटकतोय आपण. अभ्यासावर बेल वाहून काल्पनिक जगात वावरतोय आपण. काहीच मान्य करत नाही आपण. किती किती दांभिक आहेस रवी तू. त्याने कूस बदलली. दादाही आता कृश झालाय. चेहरा काळवंडलाय त्यांचा. सुरकुत्याही पडल्यात. पूर्वीचा रुबाब दरारा आता राहिला नाही. पण करारीपणा तसूभरही कमी झाला नाही. ज्यानं सरपंचाला आयुष्यभर टक्कर दिली, सरपंचानं इंजिनियरला दारातून उठवलं आणि दादा इरेला पेटले. त्याने आपल्याच नकाशावर घर बांधण्याची भीष्म प्रतिज्ञा करून टाकली. पण पण दादाचं हे चुकलंच. त्याने एकदा तरी विचारलं नको का की तुला काय व्हायचंय म्हणून? आपण आपण सांगून टाकलं असतं ठाम मला आर्ट्स पाहिजे म्हणून. पण तसं झालं नाही. आपला कमकुवतपणा आडवा आला. नाही करू शकलो विरोध. केवळ केवळ त्यांना वाईट वाटेल म्हणून. हे असं अजून किती दिवस चालायचं? मंठ्याच्या मुलीचंही सांगणं होत नाही. आता धीट होऊन त्याबद्दल बोललंच पाहिजे. पाहुणा परत येऊन गेला असणार. दादांनी परत काहीतरी सांगितलं असणार. ती मुलगी तिकडे मनात पेढे खात बसली असणार. तो विषय मोठा होण्याआधीच मिटवून टाकला पाहिजे. रवीने डोळे गच्च मिटून घेतले व झोपेची आराधना करू लागला. जाग आली तेव्हा चार वाजले होते. सुमी ढाळजत अभ्यास करत होती. रवीनं न्हाणीत जाऊन तोंडावर पाणी मारलं. चहा करू का भाऊ? सुमीनं विचारलं. नको. रवीनं टॉवेलनं तोंड पुसलं. कर अभ्यास, शेताकडे जाऊन येतो. तो टॉवेल खांद्यावर टाकून तो दाराबाहेर पडला. सहा महिन्यांनी रवी शेताकडे जात होता. त्यानं शेतात कधी अंग मोडून काम केलं नव्हतं, पण त्याला लहानपणापासून शेतीची आवड होती. पाचवीत असताना घरी चांगल्या चार म्हशी होत्या. त्यांची वासरं मिळून सात आठ जनावरांची राखण तो करायचा. सुट्टीतलं त्याचं हे आवडीचं काम. समग्याच्या पांदीनं वर पाळूला आलटाच्या पडकत म्हशी टम्म फुगेपर्यंत तो चारायचा. त्यावेळी आई होती. रवी म्हशी घेऊन घरी येताच ती त्याच्या तोंडावर हात फिरवत कडाकडा बोटं मोडायची. म्हणायची, बोटं जेवढी जोऱ्यात वाजत्यात तेवढी माया घट्ट राहत्या बघ.
रवी बरडावर आला तेव्हा पाळू दिसली. ती पाझर तलावाची पाळू होती. या तलावात रवीची चांगली आठ दहा एकर जमीन गेलेली. तलाव रवीच्या जन्माआधीचा, पण अजूनही पूर्ण पैसे मिळाले नव्हते. तिसरा हप्ता हायकोर्टात अडकून पडला होता. दादा चार दोन महिन्याला औरंगाबादला खेटे घालत असतात. स्वतःची जमीन जाऊन असं दुसऱ्यांच्या हाताकडं पाहायची वेळ. तळं झाल्यापासून कितीतरी नडी येऊन गेल्या, पण वेळेला पैसा आलाच नाही. वकील म्हणायचा, लागले तर सांगा, दहावीस हजार देतो. परंतु दादाने ते कधी घेतले नाहीत, कारण राघूचं कसं झालं हे त्यांना माहीत होतं. या स्थळात त्यांचंही तीन एकर रान गेलेलं. ब्याऐंशी सालातली गोष्ट. त्यावेळी पैसा असा नव्हताच. आज ना उद्या पैसा येईलच या भरोशावर राघूने वकिलांकडून दहा हजार उचल घेतलेले. नड भागवली. तीन हजार एक साली जेव्हा दीड लाख आले तेव्हा वकिलाने शेकडा पाच प्रमाणे वीस वर्षांचे एक लाख वीस हजार कापून घेतले. वरून चक्रवाढ व्याज लावलो नाही म्हणून दोन गोष्टी राघूलाच सुनावल्या होत्या. राघू एक शब्दही न बोलता गपगुमान तीस हजाराचा पुडका खिशात घेऊन घरी आला होता. अशी एक एक स्टोरी रवीला आठवत होती. तळ्यात फक्त पावसाळ्यात पाणी असतं. गुरामागे असायचा तेव्हा रवी म्हशी पाण्यात घालून तासन तास पाळूवर बसायचा. तिथून खूप लांबवरचं दिसायचं, अगदी आल्टाच्या जागलीपर्यंत. तिथं कधी कधी कविता चमकायची. रवी बारीक नजर करून तिची अस्पष्ट मूर्ती शोधत राहायचा. पुढे कॉलेजला असताना पाळूवर बसून रवीने खूप कविता केल्या. तळ्यावर, रानमाळावर, गुराढोरावर, पिकावर, दुष्काळावर, कॉलेजवर आणि कवितावर सुद्धा. नंतर जसजशी कविता मनात ठसत गेली तसे इतर विषय गळून पडले व कविताच एक कवितेचा विषय झाली. पडकत रास सुरू होती. मळणयंत्राचा कर्कश आवाज कानात घुमत होता. तिथं आधीच सात आठ लोक राबत आहेत, आपलं काहीच काम नाही असा विचार करून रवी संतू नानाकडे निघाला. पाळूखाली नाना बैल चारत होता. खूप दिवसांनी शेताकडे आल्यानं नेहमीचं शेत वेगळं वाटत होतं. गुटल्या आंब्याच्या फांद्या वाळल्या होत्या. म्हसोबाचा बांध धुपल्यासारखा आणि कायम ताट दाट जर्द असणारी आल्टाची पडक ओकी बोकी दिसत होती. पण आपलं शेत आणि तिथली मोकळी हवा रवीला कायम हवी हवीशी वाटायची. स्त्रीचं गर्भाशय आणि वावरातील माती याच काय ते जगात सृजनात्मक गोष्टी, बाकी नुसत्याच कोरड्या वेना. दाखवा आणि पहा बस. रवी विचार करत म्हसोबाच्या बांधावरून संतू नानाजवळ आला.
कधी आला मालक? संतूच्या चेहऱ्यावर कौतुक भरलं हसू होतं. त्यानं डोक्याला टापर बांधलं होतं आणि त्याचा उन्हात रापलेला चेहरा घामेजला होता. सकाळीच आलो बघा. खरं तर संतू सालगडी, त्याला अहोजाहो करावं असं काही नव्हतंच, पण त्याच्यावरच्या आदरापोटी किंवा तो आपल्याला भयंकर समजून वगैरे घेतो म्हणून रवीला अरेतुरे करवत नसे. रवी पाळूच्या अवतारावर पाय गच्च ठेवून थांबला होता. बरे हाव का? हे काय ठणठणीत? रवीने उगा छाती फुगवल्यासारखं करून शर्ट हाताने खाली ओढला. दिवाळीला वाट बघितलो, आलो नाही. परीक्षा होती की त्यामुळे जमलं नाही. मग आता सुट्ट्या आहेत का? हा, चार पाच दिवस आहेत. एक पसरट दगड पाहून रवी बसला. वाळल्या करडात तोंड खुपसल्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा मंजूळ किनकिनाट छान वाटत होता. आल्टाच्या मळ्याकडे सगळं सामसूम दिसालय. रवी कविताबद्दल बोलतोय हे संतूला कळालं. कॉलेजला असताना शेताकडं आलं की रवी तासन तास कविताबद्दल बोलायचा. त्याला संतुनानाचं काहीच वाटायचं नाही. <laughs> तुमचं माणूस असतं तर गाजावाजा असता. कुठं गेलंय? लग्न वगैरे झालं की काय या शंकेनं रवीने चमकून विचारलं. काय माहीत नाही बा, महिना झाला दिसना गेलंय. बहिणी बाहिनीकडे गेला असेल. लग्नाचं काही जमलंय का? रवी, नाही अजून. खाल्लाकडचे सोयरे बघून गेल्यात काल परवा, पर जमल्याचं काय ऐकवात नाही. रवीच्या मनात कालवा कालव झाली. कविताचा गोल सावळा चेहरा त्याच्या डोळ्यांपुढून हलत नव्हता. कविता हे रवीचं पहिलं प्रेम होतं आणि त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं. तुम्ही बोललाव का फोनवर? संतू, अहो माझ्याकडचा नंबरच लागत नाही, बहुतेक तिने नंबर बदललाय. रवी हताशपणे म्हणाला. मी काय म्हणतो नाना, कविताच्या बापालाच बोलू का? दोन वर्ष थांबा, इंजिनिअरिंग कंप्लीट झाली की करून घेतो म्हणतो. काही उपयोग नाही. तुमच्यासारख्या पोर हाडगीचं मानल का आलट? दादानं सबूत टाकला तर काहीतरी होईल बघा. दादानं? काय बोलताय नाना, त्यांना नुसतं कळायलाच उशीर, ते मला मारायला कमी करणार नाहीत. कवळ्यानं सोयाबीनचं काड मळण यंत्राच्या तोंडात कोंबणाऱ्या दादाकडे पाहत रवी म्हणाला. मग उघ शांत बसा. तुमच्या नशिबानं राहिली दोन वर्ष तर घेचाल करून, नाहीतर तुम्हाला कुठं कमी गेल्यात पुरी, तिच्यापरीच बत्तर मिळेल. रवीला उगीच उदास वाटू लागलं.
जरा पाळूवरून फिरून येतो नाना. तो वर पाळूवर आला. तिथून तळ्याचं संपूर्ण साठवण क्षेत्र दिसत होतं. एका मोठ्या खड्ड्याच्या तळाला सोडलं तर तळं जवळपास आटलं होतं. सगळीकडे सुकल्या चिखलांचे पोपडे उचकटलेले होते. आपण मोठ्या पोपड्यांची खोप करून बारक्या पोपड्यांची भाकरी खेळायचो. रवीला लहानपणाचा खेळ आठवला. सगळी पाळू फिरून रवी खळ्यावर आला तेव्हा दिवस मावळला होता. मळण यंत्र बंद करून रोजगारी भरलेली पोती दाबनानं शिवून एका बाजूला थप्पी लावत होते. दादाने वैरणीचा भारा बांधून वाटेवर टाकला. जातीवेळी संतुनाना तो बैलासंग घेऊन जाणार होता. चाळीस पोत्यांचा अंदाज होता गडे, पंचवीसच भरली. दादा पोत्याच्या थप्पीवर ताडपात्री झाकत होते. तरी बरं म्हणा कारभारी, पेंद्याचं आणसी मोत्याचं काड होतं, तिसच भरले. ऐन फुलवऱ्यात पाण्यानं दगा दिला हो, नाहीतर बक्कळ पिकला होता शिवार. करप्याचा हरी वहीच्या बायलीला. दादानं पावसाला शिव्या हसडली. इतर वेळच्या मानानं रवीला ती बरीच सौम्य वाटली. रवी खळ्याच्या एका कोपऱ्यावर थांबून राशीची सारी लगबग बघत होता. कारभारी, उद्या बाजार आहे, हरी म्हणाला. हरी असं का म्हणतो हे दादाच्या लक्षात आलं. त्याला पैसे हवे होते. हरी हा गुत्तेकरांचा प्रमुख होता. त्याची दहा माणसांची टीम होती, म्हणजे नवरा बायको अशा पाच जोड्या. सोयाबीनच्या सीझनमध्ये ही मंडळी गावचा सारा शिवार पालथा घालतात. सोयाबीन काढणीपासून ते रास करेपर्यंत बॅगवर गुत्त घेतात. साडेतीन हजारला बॅग. रवीच्या शेतात पाच बॅग पडलेल्या, म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये. मग काय करू? दादाने मुद्दाम आडरान घेतलं. दहा एक दिलो असतो तर हात खेळता राहिला असता बघा. आता अडतला नेल्याबगर माझ्याकडे तरी काय आहे रा हरी? कारभारी, माझी बाबी दोन दिवसापासून पोट धरून बसल्या. उद्या काय बी करून दवाखान्यात न्यावं लागेल, तवा मला तर द्या. परटाची भामा दादा पुढं गयावया करत होती. दादानं तिच्याकडे पाहिलंही नाही. ते झाकल्या चवाळ्याच्या चारी कोपऱ्यावर ठेवण्यासाठी आजूबाजूला दगड शोधत होते. हे दृश्य रवीला खूप विदारक वाटलं. रक्ताचं पाणी करून कमावलेल्या हक्काच्या पैशासाठी या रोजगारांना गयावया करावं लागतंय. इच्छा असूनही नाही देऊ शकत शेतकरी मजुरीचे पैसे वेळेवर. आणि तिकडे डान्स बार आहेत, जिथे लोक विनाकारण बार बालावर पैशांचा पाऊस पाडतात. वेटरला मजा म्हणून हजाराने टीप देतात. एक माणूस इथे दोनशे रुपयात दिवसभर राबतो आणि तिथे तिथे नोटा चपला बुटाने तुडवत माणसं पुढे जातात. एवढी टोकाची विषमता.
हा कसला व्यवहार? मुळात हा प्रश्न तर नीट कळलाय का आपल्याला? याचं गांभीर्य, व्यापकता? रवीचं संवेदनशील मन अस्वस्थ झालं. दादाच्या बोलण्यावरून ते पैसे देणार नाहीत आणि हे चिवट रोजगारीही लवकर हार मानणार नाहीत हे रवीच्या लक्षात आलं. आता त्याला तिथं थांबणं अशक्य झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.